वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आई प्रतिष्ठान आणि दयानंद शिक्षण संस्थेतर्फे 2000 विद्यार्थ्यांनी सामूहिक वंदे मातरम गायन केले. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आई प्रतिष्ठान आणि दयानंद शिक्षण संस्थेतर्फे शुक्रवारी 2000 विद्यार्थिनींनी सामूहिक वंदे मातरम गायन केले. यावेळी 2000 विद्यार्थिनींनी 1.5 एकर जागेत भारताचा मानवी नकाशा साकारला. राष्ट्रभक्तीचे स्फुल्लिंग चेतविणाऱ्या या कार्यक्रमास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थित राहून वंदे मातरमचे गायन करीत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविला. दयानंद महाविद्यालयाच्या 1.5 एकर मैदानावर आई प्रतिष्ठानतर्फे भारताचा 150 बाय 100 फुटांचा मानवी नकाशा साकारण्यात आला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते व्याहृती होम करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, छत्रपती शिवाजी महाराज शासकीय सर्वोपचार रुग्णालयाच्या अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस वरेरकर, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या राज्यपाल नियुक्त अधिसभा सदस्य ॲडव्होकेट सुनंदा भगत, सामाजिक कार्यकर्ता मनीषा चारी वालेकर, सृष्टी डांगरे, दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासक प्राध्यापक डॉक्टर VP Ubale, वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य SB Kshirsagar, Dayanand Kashinath Asawa प्रशालेचे मुख्याध्यापक SS Hampe आदी उपस्थित होते. कलाकार विपुल मिरजकर यांनी दोरीच्या साहाय्याने भारताचा मानवी नकाशा साकारला. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, वंदे मातरम हे गीत भारतातील प्रत्येक नागरिकाला प्रेरणा देणारे गीत आहे. देशप्रेमाची धगधगती ऊर्जा 150 वर्षांनंतरही या गीतातून आजही मिळते. 1875 साली बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेले वंदे मातरम हे गीत स्वातंत्र्य युद्धाचे राष्ट्रगान बनले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमातून वंदे मातरम या गीताच्या वैभवशाली वारशाची आठवण देशाला करून दिली. 2047 साली भारतीयांच्या स्वप्नातील विकसित भारताच्या जडणघडणीत वंदे मातरम हे गीत महत्त्वाचे ठरणार आहे, असेही पालकमंत्री जयकुमार गोरे याप्रसंगी म्हणाले.
आणि आजही हे गीत गात असताना आपल्या सगळ्यांच्या अंगावर देशप्रेमाचे शहारे उभे राहतात. असं हे देशभक्तीपर गीत आपल्या देशाला बंकिमचंद्रजींनी दिलं. पंतप्रधान मोदीजी यांनी 26 ऑक्टोबर रोजी त्यांच्या मन की बात या कार्यक्रमामध्ये वंदे मातरम या गीताच्या वैभवशाली वारसाची देशाला आठवण करून दिली. आणि वंदे मातरम हे गीत आत्मनिर्भर तसेच आत्मविश्वास वाढवून 2047 साली भारताला जगात अव्वल स्थानी पोहोचवण्याची प्रेरणा सतत हे गीत देत राहील, अशा पद्धतीच्या भावना आदरणीय मोदीजींनी व्यक्त केल्या. आणि त्याचाच भाग म्हणून आज या आई प्रतिष्ठानला मी मनापासून धन्यवाद देईन.
या दयानंद हे जी संस्था आहे, शिक्षण संस्था आहे, या संस्थेला मनापासून धन्यवाद देईन आणि खास करून आमच्या समोर बसलेल्या माझ्या सगळ्या बहिणींना मी मनापासून धन्यवाद देईन की एवढं ऊन लागत असताना आपलं देशप्रेम खऱ्या अर्थाने या उन्हामध्ये बसायची प्रेरणा आपल्या सगळ्यांना देतं आणि सुंदर अशी भारत देशाची प्रतिकृती आपण या ठिकाणी तयार केलेली आहे आणि त्या ठिकाणी आपण समूहगान वंदे मातरमचं आपण सगळ्यांनी केलं. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
या उपक्रमात विविध महाविद्यालयातील 2000 विद्यार्थिनी उत्साहात सहभागी झाल्या होत्या. आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे यांनी प्रास्ताविक केले.
व्यासपीठावरतील सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्रद्धेय जयकुमारजी गोरे सर, व्यासपीठावरतील सर्व मान्यवर आणि माझ्या सर्व बालमैत्रिणींनो, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला सगळ्या देशवासियांना आवाहन केलं की 150 वर्ष आपल्या वंदे मातरमला ह्या राष्ट्रगीताला पूर्ण झालेले आहेत. हा राष्ट्रीय सण झाला पाहिजे, उत्सव झाला पाहिजे. प्रत्येक गल्लीत, चौकात, शाळेत, कॉलेजमध्ये सगळ्या ठिकाणी हा उत्सव साजरा झाला पाहिजे. म्हणून आई प्रतिष्ठानने हा उत्सव आपल्या कॉलेजच्या मैदानावरती आयोजित केलेला आहे. आई प्रतिष्ठान ही जी आमची संस्था आहे, गेली 9 वर्ष ज्या विडी कामगारांच्या मुली आहेत, ज्या श्रमिक कामगारांच्या मुली आहेत, यांच्यासाठी आमची संस्था काम करते. जवळजवळ 423 मुली आम्ही दत्तक घेतलेल्या आहेत. त्यांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य, त्यांच्या आई वडिलांचं आरोग्य असे अनेक उपक्रम आम्ही करतो.
या प्रसंगी योगेश डांगरे, राहुल डांगरे, विठ्ठल बडंची, पंचाक्षरी स्वामी, व्यंकटेश बंडा आदी उपस्थित होते.